हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त कात्रज येथील सावंतविहार परिसरात सिद्धिविनायक ग्रुपच्या वतीने आयोजित कार्यक्रमात हजारो नागरिकांनी शिवजयंतीच्या मिरवणुकीत सहभाग घेतला. सायंकाळी भव्य रथ, आकर्षक विद्युत रोषणाई, ढोलताशा, बरची नृत्य, रांगोळी व चित्रकला स्पर्धा, लेझिम सादरीकरण, पारंपरिक वेशभूषा यामुळे वातावरण शिवमय झाले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अपर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील साहेब यांच्या हस्ते आसरा अनाथालय, वृद्धाश्रम, क्रिकेटर, स्मशानभूमीत काम करणारे सेवेकरी, पत्रकार, व्यंगचित्रकार यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी आप्पासाहेब रेणुसे, विलास भणगे, नेहमीचंद सोळंकी उपस्थित होते.
आज या ठिकाणी सिद्धिविनायक ग्रुप कात्रज यांनी शिवजन्मोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी मला इथं उपस्थित राहण्याची संधी मिळाली. आपण आज सर्वजण बघत असू, संपूर्ण राज्यभर, संपूर्ण देशभर नव्हे तर पूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये आज आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव अतिशय उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो आहे. आज आपण सकाळी बघितलं असेल, शिवनेरीवर आपले शिवनेरी गडावरचे आपले कार्यक्रम, पुणे शहरातले विविध कार्यक्रम आपण सगळे बघितलेले आहेत. त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या पुणे जिल्ह्यात जन्माला आलेले आहेत आणि त्या निमित्ताने पुणे जिल्ह्यातले कार्यक्रम अगदी आनंदाने सगळेजण साजरा करतात आणि आपल्याला सगळ्यांना देखील त्या सगळ्या छोट्या छोट्या कार्यक्रमांना आता बघितलं असेल, महिला असतील, लहान मुलं असतील, विविध प्रकारच्या रॅली असतील, रथ असतील, नंतर सिंहगडावरून यांची आज मशाल ज्योत या ठिकाणी आलेली असे कार्यक्रम असतील. या सगळ्या कार्यक्रमांमधून तरुणांमध्ये एक उत्साह संचारतो आणि शिवाजी महाराजांनी जे जे कार्य केलेलं आहे त्यातून थोडं का होईना सगळ्यांना माहिती होते आणि ते करण्याची प्रेरणा सगळ्यांना मिळते. आपण या सगळ्या उपक्रमांना मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपल्या हातून असेच शिवजन्मोत्सव आणि शिवजयंतीच्या दिवशी आणखी चांगले कार्यक्रम समाजासाठी होत राहोत अशी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यभरामध्ये महापुरुषांच्या जयंती असतील, सण असतील, हे मोठ्या उत्साहानं साजरे जातात. कुठंतरी तरुणांमध्ये हे विचार अंगामध्ये बांधण्याचं प्रमाण आहे.
आता आपण बघितलं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचे जे कार्य आहे त्याच्याकडे आपण कित्येक वर्ष आपण अभ्यास केल्यानंतर देखील आपल्याला वाटतं की त्या काळात महाराजांनी ही कामं कशी केलेली असतील. अत्यंत कठीण कालावधीमध्ये तेव्हा कुठल्याही सुखसुविधा नसताना सगळ्या आपल्या सहकाऱ्यांना, निवडक सहकाऱ्यांना बरोबर घेऊन अटकेपार झेंडे रोवले, जनतेसाठी राज्य केलं, शेतकऱ्यांसाठी राज्य केलं, कष्टकऱ्यांसाठी राज्य केलं, त्यांच्या राज्यात ज्यांना ज्यांना कुठे कुठे अडचणी होत्या त्यांच्यासाठी त्यांनी काम केलं. तर आपल्या तरुणांना त्यांचा हा इतिहास या निमित्ताने माहिती होतो आणि तरुणांना एक प्रेरणा मिळते की आपण तेवढं नाही पण थोडं का होईना त्यांच्या विचाराने चालणं सुरू केलं आणि ते करत असलेले कामं पुढे नेत राहिलो तर नक्कीच महाराजांना ही आपण विनम्रपणे अभिवादन आजच्या दिवशी करू शकतो असं मला वाटतं.
दिला जातोय त्याच्यातून, कारण विशेषतः त्याच्यातून पाहिलेलं आहे की महिला भगिनींना त्यामध्ये नेतृत्व आणि पुढाकार दिलेला आहे. तर अत्यंत शिस्त पद्धतीने हे मंडळ खूप छान पद्धतीने शिवजयंती साजरी करत आहे. तरुणांना या निमित्ताने आमचा एकच एक संदेश आहे पोलीस खात्यातर्फे की जे ध्वनी प्रदूषण हा महत्त्वाचा हा विषय आहे, त्यावर कारण पारंपरिक वाद्य ही ठेवावीत, हेच आमचं एक आग्रहाचं ते राहील की डीजे डॉल्बी त्यापेक्षा पारंपरिक वाद्याचा उपयोग करून शिवजयंती उत्साहात आणि जोरात साजरी करावी.
नमस्कार, माझं नाव शुभांगी सचिन होटे. मी नेहमीच गड किल्ल्यांना भेट देत राहते. मला माझ्या महाराष्ट्राचा खूप अभिमान आहे. आज ज्यांच्यामुळं आपल्या मंदिराचा कळस आणि आपल्या देव्हारातली देवासमोरची तुळस ज्यांच्यामुळे आहे म्हणून आज आम्ही आहोत, आम्ही स्त्रिया आहोत. आणि मी सिद्धिविनायक ग्रुपची खूप खूप आभारी आहे. माझं हे दुसरं वर्ष आहे, मी या ग्रुपला जॉईन झालेली आहे. आणि आपण जसं या आपल्या महाराष्ट्रामध्ये दांडिया खेळला जातो, त्याला किती महिलांचा सहभाग असतो, त्याच्यात दुप्पट तिप्पट चौपट असा हा शिवजयंतीला महिलांचा सहभाग असावा अशी मी सगळ्या महिलांना विनंती करते. आणि आपल्या मराठी परंपरा जपा, त्याचा अभिमान बाळगा आणि शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
नमस्ते, शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझे नाव धनश्री नलवडे, सिद्धिविनायक ग्रुप कात्रज परिसरातील आहे. या ग्रुपला सध्या 10 वर्ष झालेली आहेत. आम्ही स्वइच्छेने इथं आलेलो आहोत. कुठलीही वर्गणी न घेता मुलांनी हा ग्रुप स्वतःच्या स्वखर्चातून स्थापन केलेला आहे. लेझिममध्ये सध्या 50 एक लेडीज आहेत. लेझिमचा ग्रुप आहे, लहान मुलांचा लाटीकाठीचा ग्रुप आहे. त्याशिवाय इतरही कार्यक्रम राबवले जातात, जसं की महिलांसाठी रांगोळीच्या स्पर्धा, संगीत खुर्चीच्या स्पर्धा, लहान मुलांसाठी पेंटिंगच्या स्पर्धा वगैरे असे सगळे उपक्रम राबवले जातात. गेली 10 वर्ष झाले संघटना मुलांची कात्रज सिद्धिविनायक ग्रुप परिसरातील मुलांची संघटना ही एकत्र येऊन काम करत आहेत. इथं जेवढ्याही जमलेल्या लेडीज आहेत ह्या सर्व स्वइच्छेने इथे आलेल्या आहेत. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
रविवारी चित्रकला, रांगोळी, संगीत खुर्ची या स्पर्धेचे उद्घाटन आमदार तानाजी सावंत तर पारितोषिक वितरण गिरिराज सावंत, भारती विद्यापीठाचे senior PI Savalaram Salgaonkar, advocate Prashant Kale यांच्या हस्ते करण्यात आले. परिसरातील महिलांच्या उपस्थितीत शिवजन्म सोहळा पार पडला. अपर पोलीस आयुक्त पाटील साहेब यांनी शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या.